नमस्कार, मी ऋषिका बोरा, नमस्ते Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नांदेडकरांना आज आपण काही प्रश्न विचारणार आहोत. जे कोणी योग्य उत्तर देईल आणि आमच्या नमस्ते Nanded चॅनलला फॉलो केलं असेल त्यांना आम्ही शंभर रुपयाचं बक्षीस देणार आहोत. चला तर मग विचारूयात प्रश्न.
मेरा नाम है मनोज गहलोत.
Nanded उत्तरचे आमदार कोण आहेत?
ते अंबाळे.
नाव पटपट लक्षात येत नाही आमचं.
बालाजीराव कल्याणकर.
सर जीत गए आप.
हां, आणि दुसरा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या तालुक्यात वाहतो?
सहस्त्रकुंड धबधबा आहे किनवट तालुक्यामध्ये.
बिल्कुल सही जवाब दिया आपने.
नाव काय दादा?
पिंटू दोनतेवर.
अं, बरं, माझे दोन प्रश्न असतील. अं, त्यातलं एका प्रश्नाचं जरी तुम्ही उत्तर दिलं
शुभा केसरी
आणि नमस्ते नांदेडला फॉलो केला असेल तर हे शंभर रुपये तुमचे असतील. माझा पहिला प्रश्न असा आहे की Nanded शहरामध्ये कोणता किल्ला आहे? Nanded उत्तरचे आमदार
बालाजी कल्याणकर.
बरं, तुम्ही नमस्ते नांदेडला फॉलो केलं का?
हो ना.
दाखवा नमस्ते Nanded टाका. आ, आ, या दादांनी नमस्ते आपल्या नमस्ते Nanded चॅनलला इंस्टाग्रामच्या फॉलो केलेला आहे आणि एका प्रश्नाचं उत्तरसुद्धा अ, योग्य दिलेलं आहे.
काकांनी दोन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेले आहेत. तर नमस्ते नांदेडकडून काकांना आपण शंभर रुपये बक्षीस देऊया.
धन्यवाद.
आपल्या चॅनलतर्फे हे शंभर रुपये अ, दिले जाणार आहेत. हे दादा तुम्ही काय सांगाल?
काय सांगू, धन्यवाद.
Nanded उत्तरचे आमदार कोण आहेत?
इकडचे ना ते काय नाव जे ना गेलो.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
नाम ही नहीं आ रहा यार.
तर नांदेडचे अं, कल्याणकर साहेब.
ते दिमाग में अभी.
उत्तर नांदेडचे आमदार कोण आहेत?
उत्तर नांदेडचे
Nanded शहरामध्ये कोणतं कोणता किल्ला आहे?
नंदगिरी.
बरोबर आहे, नंदगिरीच आहे की? शुअर?
हो.
अगदी यांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर योग्य आहे. अ, क्या बात है. दादांनी आपल्या चॅनलला फॉलो केलेला आहे आणि प्रश्नांचं सुद्धा योग्य असं उत्तर दिलेलं आहे. दादा, हे शंभर रुपये तुम्हाला मिळतील. अ, या शंभर रुपयाचे मानकरी तुम्ही झालात का? हा, प्रश्नांचं तुम्ही योग्य उत्तर दिलात. आपला गेम असा आहे,
कौन सा खेल खेलेगा? आजू बाजू वाला बुमा बुम करेगा रे.
जर मला एका प्रश्नाचं तू उत्तर अ, बरोबर दिलास आणि आमच्या नमस्ते नांदेडला फॉलो केला असेल तर हे शंभर रुपये तुझे असतील. त्यातला माझा पहिला प्रश्न असा आहे की Nanded उत्तरचे आमदार कोण आहेत?
उत्तरचे बालाजी कल्याणकर.
पण खरंच फॉलो केलं आहे का बघूयात. अ, अ,
I D मध्ये फॉलो केलंय.
आ.
Nanded आहे फॉलो.
क्या बात आहे. दादा, तुझं नाव तुझं नाव काय?
ओमकार चिंचोले.
ओमकार चिंचोले अ, यांनी आपल्या नमस्ते नांदेडला फॉलो केलेला आहे आणि प्रश्नाचं सुद्धा योग्य असं उत्तर दिलेलं आहे. त्याबद्दल अ, तुम्हाला आमच्याकडून हे शंभर रुपये मिळतात.
धन्यवाद. आणि खरंच तुमची जे न्यूज आहे ब- चांगली आहे, कारण त्यांच्यामुळे आपले जे डेली नांदेडमध्ये जे जे घटना व्हायलेत त्या घटनांबद्दल माहिती पण मिळते.
हां. हां. नाव तर सांगा.
अरे माझ्या माग ना काही उबाळा हो, आज सुट्टी आहे माझी, आज सुट्टी आहे. हप्त्यात एकदा आयतवार मिळतो तरी लटांबर माझ्या माग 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 येतच बाबा, कटाळून गेलो निसता.
Nanded शहरामध्ये कुठला किल्ला आहे?
Nanded शहरामध्ये आपल्या अ, जवळपास म्हणलं तरी नंदगिरी किल्ला हा आहे.
हे अगदी बरोबर आहे, पण नमस्ते नांदेडला फॉलो केलं का दाखवा.
हो,
दाखवा की. यांनी प्रश्नाचं उत्तर हे बरोबर दिलेलं आहे आणि आपल्या नमस्ते Nanded या चॅनलला फॉलोसुद्धा केलेलं आहे. अ, त्यामुळं ह्या शंभर रुपयाचे मानकरी ह्यांनी ठरलेले आहेत. अ, हे आमच्या तुम्ही शंभर रुपयाचे मानकरी ठरले.
धन्यवाद, <laughs> धन्यवाद. नमस्ते नांदेडचं.